की emergency fund जे सगळ्यात दुर्लक्षित आहे असं मला वाटतं पर्सनली, पण emergency fund का असायला हवा आपल्याकडे किंवा आपल्या बँकेत कोणत्या तरी एका अकाउंटमध्ये एवढी एवढी अमाऊंट सतत का असायला हवी?
बरोबर. राईट.
तर याच्याबद्दल काय सांगशील की बाबा इमर्जन्सी फंडची गरज काय?
आता ती गरज आहे ना, म्हणजे आपण सगळ्यांनी 2-3 वर्षापूर्वी अनुभवली, प्रत्येकाने, म्हणजे थोडंफार फरकाने.
हम्म.
लॉकडाऊनमध्ये ज्यावेळेस बऱ्याच जणांच्या सॅलरीज बंद झाल्या
हं.
हम्म.
किंवा सॅलरीज इरेग्युलर झाल्या, त्यावेळेस लक्षात यायला लागलं की emergency fund किती गरजेचा होता. वॉरन बफेटचे जे आजोबा होते
हम्म.
हं.
त्यांचं एक पत्र आहे, वॉरन बफेटच्या त्यांच्या वॉरन बफेटच्या चुलत्याला लिहिलेलं, म्हणजे आजोबांनी त्यांच्या मुलाला, वॉरन बफेटच्या वडिलांच्या भावाला लिहिलेलं एक पत्र आहे, त्याच्यामध्ये इमर्जन्सी फंडचं महत्त्व आहे.
हम्म. हम्म.
आणि ते मला वाटतं ऑलमोस्ट 100 वर्ष, 80-90 वर्ष जुनं पत्र आहे ते.
बरं.
हम्म. हम्म.
तर ते सगळ्यांनी वाचलं पाहिजे. त्यामध्ये
ओके.
ओके.
म्हणजे आपल्या आजोबांच्या काळामध्ये पण आजोबा म्हणजे आपल्या आधीच्या पिढ्यांना सांगायचे की एक अशी त्याला रेनी डेज म्हणतात कोणी.
हम्म. हम्म.
तर इमर्जन्सी फंडचं काय आहे की तुम्ही जर एम्प्लॉईड असाल तर कमीत कमी तुमच्या 2 ते 3 महिन्याचा एक्सपेन्स म्हणजे काय की तुमचा मंथली जो खर्च आहे तुमचा,
हम्म. तुमची दिनचर्या भागवण्यासाठीच.
बरोबर, 2 ते 3 महिन्याचा एक्सपेन्सचा इतका पैसा तुमच्याकडं असला पाहिजे इमर्जन्सी फंडमध्ये. तुम्ही जर सेल्फ एम्प्लॉईड असाल आणि तुमचे जर कॅश फ्लो जर इरेग्युलर असतील, म्हणजे सॅलरीड लोकांचे कॅश फ्लो रेग्युलर असतात, त्यांना माहिती आहे की अमुक अमुक तारखेला माझी सॅलरी होणार आहे, त्यानुसार पण ते काही प्लॅनिंग करू शकतात त्या महिन्याचं.
हम्म. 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 बरोबर.
पण बऱ्याच जणांचं सेल्फ एम्प्लॉईड किंवा बिझनेसमध्ये जे लोक असतात बऱ्याच वेळा त्यांचे कॅश फ्लो इरेग्युलर असू शकतं. तर त्यावेळेस तशा लोकांनी कमीत कमी 5-6 महिन्यांचा एक अमाऊंट, 5-6 महिन्यांचा expense as a emergency fund म्हणून बाजूला ठेवला पाहिजे आणि सॅलरीड लोकांनी 2-3 महिन्याचा तरी बाजूला ठेवला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
तर इमर्जन्सी असे एक्सपेन्सेस असतात, health insurance, आपण हेल्थविषयी बोललो किंवा आणखी लाईफविषयी बोललो, पण छोटे छोटे इमर्जन्सी पण आपल्या एक्सपेन्सेसमध्ये येत असतात की जे
हो, हो.
हं.
तुम्ही विचारच नव्हता केला आणि आता तुम्हाला तो खर्च आलेला आहे अचानक.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्या इमर्जन्सीज त्या म्हणजे अशा त्या नॉक करून येत नाही, त्या त्या अचानक येत असतात.
टॅकल करण्यासाठी. हम्म.
आणि मग त्यावेळेस आपल्याला मित्रांकडे पैसे मागायची वेळ येते, बऱ्याच वेळा पर्सनल लोन काढायची वेळ येते,
हम्म.
हं.
बऱ्याच वेळा मग क्रेडिट कार्ड तुम्हाला त्या नेक्स्ट क्रेडिट सायकलमध्ये भरता येणार नाही, तरी पण तुम्हाला क्रेडिट कार्ड स्वाईप करावं लागतं.
मग क्रेडिट कार्ड emergency fund म्हणून नाही वापरला पाहिजे का?
हम्म.
मला वाटतं की ते बॅड आयडिया आहे. म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं की हां माझ्याकडे 5 लाखाचं क्रेडिट कार्ड आहे म्हणजे 5 लाखाचं माझ्याकडे emergency fund आहे, पण माझ्याकडे 5 लाखाचं क्रेडिट कार्ड आहे, पण जर 5 लाख रुपये मी कुठल्याही क्रेडिट सायकलमध्ये पे करू शकतो का, म्हणजे तर मी त्याला emergency fund म्हणून तेव्हाच बघितलं पाहिजे जेव्हा मी ती इमर्जन्सी म्हणून जेव्हा मी कार्ड स्वाईप करील तर
आहे, क्रेडिट कार्ड आहे. हं. हं.
हम्म.
नेक्स्ट क्रेडिट सायकलमध्ये
हम्म.
ओके.
व्याज न भरता जर मी ते भरू शकत असेल तर ठीक आहे त्या छोट्या इमर्जन्सीसाठी.
हम्म.
पण क्रेडिट कार्डवर कम्प्लिटली रिलाय नाही राहिलं पाहिजे, म्हणजे
Okay.
हम्म.
आपलं स्वतःचं पण एक emergency fund म्हणून आपण बाजूला ठेवले पाहिजे,
पार्ट ऑफ it तुम्ही यूज करू शकता, जो तुम्ही पे करू शकता नेक्स्ट मंथमध्ये.
पे करू शकत असाल तर. हां, emergency fund mostly लोक FDमध्ये पार्क करतात, म्हणजे अशा ठिकाणी पार्क करा जे तुम्हाला इझिली काढता येतील,
राइट.
लिक्विडेट इझिली होते.
हं.
लिक्विड ॲसेट्समध्ये ठेवा त्याला,
हं.
हम्म.
म्हणजे FDमध्ये ठेवा किंवा काही लिक्विड फंड असतात, डेट फंड असतात,
हम्म.
हं.
ते लिक्विड असतात, म्हणजे ते खूप शॉर्ट ड्युरेशनचे बॉन्ड असतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही पार्क करू शकता. बऱ्याचशा लिक्विड फंड्समध्ये इन्स्टा रिडिम्शन म्हणून फॅसिलिटी असते आता.
Insta redemption.
हां, तर जेव्हापासून IMPS transaction आले, रिअल टाइम ट्रान्झॅक्शन आले, की तुम्ही इकडे ट्रान्झॅक्शन केलं की लगेच पैसे जमा होतात,
ओके.
हं.
तेव्हापासून इन्स्टा रिडिम्शन फॅसिलिटी बऱ्याचशा म्युच्युअल फंड्सने द्यायला सुरुवात केलेली लिक्विड फंडसाठी.
ओके.
मग सपोज माझ्याकडं 1 लाख रुपये मी लिक्विड फंडमध्ये ठेवलेले आहेत, जे मी emergency fund म्हणून वापरतोय समजा, आणि मला आता अचानक गरज आहे पैशांची. आता बऱ्याच वेळा म्युच्युअल फंड रिडीम करायला 2-2 दिवस लागतात. तर इन्स्टा रिडिम्शन फॅसिलिटीमध्ये IMPS transaction होतं रिअल टाईम, 2 मिनिटात तुमच्या अकाउंटवर पैसे येतात आणि दिवसाला 50,000 रुपयांपर्यंत तुम्ही इन्स्टा रिडिम्शन करू शकतात लिक्विड फंडमधून.
ओके.
आता FDचं काय असतं की FDला ॲटॉमिक ट्रान्झॅक्शन असतं. म्हणजे काय की FD suppose मी 1 लाखाची केली आणि मला 25,000ची गरज आहे आता, तर मला पूर्ण 1 लाखाची FD break करावं लागते.
हो हो हो.
पण लिक्विड फंड मी 1 लाखाचा घेतला आणि मला 25,000ची गरज आहे, मी फक्त 25,000 त्याच्यातून काढू शकतो. तो एक फायदा असतो. आणि लिक्विड फंड किंवा डेट फंड्स टॅक्स इफिशियंट असतात FDपेक्षा. तर ते डिटेल्स म्हणजे लोक बघू शकतात त्यांच्या म्हणजे टॅक्स ट्रीटमेंट विषयी डेट फंडमध्ये वाचू शकता आणखी डिटेल्समध्ये. पण लिक्विड फंड्स हे एक छान ऑप्शन आहे. तेवढा अमाऊंट एक ठेवायला काही हरकत नाही, म्हणजे 2-3 महिने ते सेफ्टी असते तुमच्यासाठी. Again it is wealth protection की तुम्हाला अचानक शेअर्स म्युच्युअल फंड विकायची गरज येणार नाही आहे.
right.
तर आपण जे म्हणतो ना की तुमच्या शेअर्सला, म्युच्युअल फंड्सला किंवा तुमच्या ॲसेट्सला एक रनवे द्या भरपूर मोठा, तर तो ह्याच माध्यमातून मिळणार आहे.
तुम्ही देऊ शकता.
हां, हे सगळे जर तुम्ही प्रोटेक्शनच्या गोष्टी तुमच्या रेडी असतील तर तुम्हाला तिकडे रनवे मिळणार आहे, तर तुम्हाला ते पॉवर ऑफ कंपाऊंडिंगची ताकद मिळणार आहे तिकडं. हे जर तुम्हाला छोट्या छोट्या इमर्जन्सीसाठी जर तुम्हाला शेअर विकावं लागत असतील तर मग ते ते कंपाऊंडिंग होणारच नाही तिकडं.
हं, हं.
तर हे इमर्जन्सी फंडमध्ये पण लिक्विड फंड एक छान असेट आहे, छान टूल आहे emergency fund पार्क करण्यासाठी.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला FD इतके किंवा कधी कधी थोडे जास्त पण त्याच्यामधून व्याज मिळू शकतं. ही टॅक्स इफिशियंट आहे, इन्स्टा रिडिम्शन करता येतं. आता ह्या इमर्जन्सीचं बघितलं ना तर आता सगळ्यात पहिलं म्हणजे काय की लोकांना म्हणजे लोकांशी बोलताना असं त्यांचा सूर असा असतो की अरे ह्या पुस्तकी गोष्टी आहेत, ह्या कशाला करायच्या.
हं.
पण तसं नाही आहे. आपण रिअल लाईफमध्ये पण आपल्या आजूबाजूला हे उदाहरणं बघतो रेग्युलरली की इमर्जन्सी आली आणि त्यांना घरातलं सोनं विकावं लागलं, जमीन विक्रीला काढलेली आहे.
हं.
लॉकडाऊनमध्ये तर कोविडच्या काळात किती लोकांनी जमिनी विकल्या,
हो
हं.
म्हणजे 1-1 2-2 एकर लोकांनी बेभाव विकून टाकले त्या काळामध्ये.
हो हो.
तर हे तेच आहे की हे वेल्थ प्रोटेक्शनसाठीच्या गोष्टी आहे, ह्या तिन्ही पण असल्या पाहिजे. तुम्ही असं म्हणू शकत नाही की मी भरपूर मोठा emergency fund बनवून ठेवतो, तर तसं तुम्ही होणार नाही आहे.
हं.
म्हणजे तुम्ही हेल्थचे जे बिलं येतात आज हॉस्पिटलचे, तेवढं emergency fund ठेवणं इम्प्रॅक्टिकल आहे.
हं. हं.
राईट.
<chuckles>
ते म्हणजे <laughs> 15-15 लाखाचे emergency fund ठेवून तुम्ही काय करणार आहे?
हं.
मग तुम्ही ते एक कम्प्लिटली तो स्पॉइल्ड प्लॅन येतो, म्हणजे तसं काही गरज नाही तसं करायची.
हं.
एक 2-3 महिन्याचा एक्सपेन्स जो तुमचा मंथली एक्सपेन्स आहे थोडा emergency fund म्हणून ठेवा, ॲडिक्वेट health insurance घ्या, एक ॲडिक्वेट term insurance घ्या, आणि मग तुमच्या ह्या बाकीच्या ॲसेट्सला रनवे मिळणार आहे तितका मोठा.
त्यांना अनइंटरप्टेड कंपाऊंड होता येणार आहे. सगळ्यात मोठं पाप असतं investment मधलं की तुमच्या कंपाऊंडिंगला इंटरप्ट करणं जी चालू असते.
हं.
पाप.
आता भारतामध्ये काय झालेलं आहे की असे स्टडीज पण आहेत की मी सपोज अमुक अमुक म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केलेलं आहे, त्या म्युच्युअल फंडने जितके रिटर्न्स दिले तेवढे रिटर्न्स मला नाही आलेले. का नाही आलेले? कारण की माझ्या म्हणजे मी तेवढा रनवेज दिलेला नाही आहे, मला ते म्युच्युअल फंड विकावे लागलेले आहे, तेवढा वेळच दिलेला नाही आहे.
तेवढा वेळच दिला नाही त्याला.
म्हणजे म्युच्युअल फंड्स विकण्यामागचे सगळे कारणं हे पॅनिक नसतं. मार्केटमध्ये पॅनिकसाठी झाल्यानंतर लोक विकतात ते ठीक आहे, पण बऱ्याच वेळा इमर्जन्सीमध्ये लोक विकून टाकतात आणि मग त्यावेळेस तुम्हाला स्ट्रेस सेल असतो तो. जसं रिअल इस्टेटमध्ये पण होतं तसं म्युच्युअल फंड्स, गोल्ड, इकडं शेअर्समध्ये पण स्ट्रेस सेल असतो की मला माहिती लॉस झालेला आहे किंवा मला माहिती आहे की याच्यामध्ये आणखीन पोटेन्शियल आहे, कंपाऊंडिंग आणखीन होऊ शकतं, पण आता मला काही पर्याय नाही आहे विकल्याशिवाय. आता मार्केटमध्ये युज्ड कारच्या जर मार्केटमध्ये जाऊन बघितलं तर इव्हन 6 महिन्यापेक्षा कमी काळापूर्वी विकत घेतलेली कार पण अवेलेबल असते.
हं, हं.
It is clear case of म्हणजे काय म्हणता अंधाधुंद प्लॅनिंग केलेलं आहे, त्यांनी बघितलंच नाही की ही कार मला परवडणार आहे की नाही परवडणार आहे, आणि त्यांनी घेतली आणि 6 महिन्यात विकायला काढली.
हं.
तर तेच आहे की हे प्लॅनिंग नसण्याचे चिन्ह आहेत. म्हणजे 5-5 आपण जसं बोलतो होतो की 50,000 वाल्याचं पण कधी कधी खूप छान प्लॅनिंग असतं
हं.
हो.
हं.
आणि तो एकदम कम्फर्टेबली सगळ्या फायनान्शियल इमर्जन्सीज एकदम छान पार पाडतो,
हो.
हं.
आणि 5-5 लाखवाले पण कधी कधी मंथ एंडला तंगीमध्ये असतात.
अडकतात.
हं.
तर ते हे प्लॅनिंगचं पार्ट आहे आणि याला पुस्तकी म्हणून इग्नोर नाही केलं पाहिजे.
राईट.
हं.
हे प्रॅक्टिकल आहे ॲक्च्युली की हे जर असेल तर तुम्ही प्रोटेक्टेड असणार आहे.
हो हो. आणि आपल्या आजूबाजूला आपण बघतोय ना उदाहरणं की सोनं का विकावं लागलं, हे का गहाण ठेवावं लागलं, किंवा मित्राकडनं का मागावं लागले, किंवा अचानक क्रेडिट कार्ड स्वाईप मारावं लागलं 2-2 लाखासाठी.
हां हां हां, बरोबर. आणि ते आता फक्त त्याचा मिनिमम बॅलन्स पे करून क्रेडिट कार्डचं 1.5-1.5 2-2 वर्ष लोक भरतायत, त्या त्या डेट ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत, ते पण उदाहरणं आहेत.
हो. हम्म.
नंतर सोने तारण कंपन्यांकडे आज टनांमध्ये सोनं आहे.
हम्म.
हं.
हम्म.
ज्या कितीतरी रेप्युटेड कंपन्या आहेत त्यांच्यामध्ये आज टन म्हणजे टन कशाला म्हणतात तितकं सोनं त्यांच्याकडे आज पडून आहे.
हम्म. हम्म.
लोकांनी तारण ठेवलं इमर्जन्सीसाठी आणि ते जप्त झालं, त्यांना
हम्म.
हं.
नंतर त्याचे प्रीमियम पण नाही भरता आले.
हम्म.
तर इतकं पण अवघड नाही आहे, म्हणजे ह्या ह्या कल्पनांना इग्नोर करून उपयोग नाही आहे.
राईट.
हं. मुळात हे पुस्तकी वाटण्यामागचं एक रिझन असं पण असू शकतं, की मुळात त्याच्यामागे काहीतरी सायन्स आहे, त्याला काहीतरी बेस आहे.
हां हां,
म्हणून ते ज्ञान पुस्तकी वाटतंय, हे जे आपण जे बोलतोय ते. त्याला अर्थ आहे काहीतरी.
बरोबर. हां,
तर ते पुस्तकी जर वाटलं तर इग्नोर करून चालणार नाही ते.
आणि जी मार्केटची इकोसिस्टम आहे ना ती यांना प्रमोट नाही करत.
हं.
म्हणजे आता मी emergency fund ठेवला तर काय म्हणजे
या टूल्सला. हम्म.
मला एक्सप्लॉइट करता येणार नाही मग.
त्याला एक्सप्लॉइट कसं करायचं?
हं.
हम्म.
ते म्हणतात तू ट्रेड कर, तू इकडे क्रिप्टो घे, तिकडे
हं.
हम्म.
जुगार खेळ.
हम्म.
ती इकोसिस्टमला त्याचा फायदा आहे. तुम्ही इतकं शिस्तीत राहिले तर मग
हम्म.
हं.
तुम्ही कस्टमर कधी बनणार?
बाकीचे बिझनेस कसे चालणार ना?
हां
म्हणजे सोनं तारण ठेवणाऱ्या कंपनीज कशा चालणार, त्या बँक्स कशा चालणार?
हां, तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सरकारने प्रयत्न करून त्याचे कायदे करून तुमच्यासाठी बनवलेल्या आहेत, तुमच्या प्रोटेक्शनसाठी बनवले आहेत, त्याचा आधी आपण फायदा घेतला पाहिजे rather than going for the ते जे फॅन्सी प्रॉडक्ट्स आहेत फायनान्समधले तिकडं.
राईट.
म्हणजे तर ते काय होणार आहे की जो विकतोय त्याला फायदा होतो किंवा इन्शुरन्स कंपनीला किंवा त्या इकोसिस्टमला फायदा होत असतो त्या फीसमधून आणि कमिशन्समधून.
पॉडकास्टच्या या छोट्या क्लिपमधून आपण emergency fund म्हणजे काय आणि तो का असायला हवा याबाबत अमोल साळेकडून माहिती घेतली. याचबाबत वेल्थ प्रोटेक्शन टूल्सचे आणखी जे दोन प्रकार आहेत, term insurance आणि health insurance, यांच्याबाबतही आम्ही या पॉडकास्टवर चर्चा केली. तो पॉडकास्ट पूर्ण नक्की बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. धन्यवाद.